योजनेत जिल्हा अग्रेसर राहण्यासाठी मिशन मोडवर राबवा, पालकमंत्री गुलाबराव पाटील यांचे निर्देश. जळगाव जिल्ह्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी मिशन मोडवर काम करा असे निर्देश पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिले आहेत. ते म्हणाले, योजना महिलांच्या सक्षमीकरणाची चळवळ असून आतापर्यंत दीड लाख नोंदी झाल्या आहेत. प्रत्येक तालुका स्तरावर योजनेचा आढावा घेऊन सहा ते सात लाख पात्र महिलांना राखी पौर्णिमेला ओवाळणी मिळेल असा आम्ही प्रयत्न करणार आहोत. शहरात वॉर्डनिहाय नियोजन करण्याच्या सूचना मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांना दिल्या आहेत. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी योजनेचे सादरीकरण केले. ग्रामीण भागात प्रशासनाचे मनुष्यबळ आहे, नागरी भागात अधिक लक्ष देण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. ऑनलाईन फॉर्मपेक्षा ऑफलाईन फॉर्म भरून घेण्यावर अधिक भर द्यावा. तसंच त्यांनी आढावा बैठक घेतली. त्या बैठकीत जिल्ह्यातील प्रमुख अधिकारी उपस्थित होते. तालुका स्तरावर समित्या स्थापन करून योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या.
मंत्री महोदय अनिलदादा पाटील, खासदार महोदय स्मिताताई वाघ आणि आमचे सगळे आमदार महोदय, कलेक्टर साहेब, सी ओ साहेब आणि एस पी साहेब या आणि यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्ह्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या बाबतीमध्ये आढावा घेण्यात आला. जवळपास सात लाख महिलांना याच्यामध्ये उद्दिष्ट आहे, पण बाकी योजनांचे जर उद्दिष्ट कमी केलं तर जवळपास पाच लाख महिलांना या जिल्ह्यामध्ये त्याच्यामधनं लाभ होणार आहे आणि जवळपास दीड लाख अर्ज आतापर्यंत भरले गेलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही टार्गेट त्यांना अचीव करण्याकरता या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. ऑनलाईन, ऑफलाईन, त्याच्यामध्ये मग सी ओ असतील, तहसीलदार असतील, नगरपालिकेचे सी ओ, त्याचबरोबर बी डी ओ, त्याचबरोबर आशा, त्याचबरोबर ज्या ज्या यंत्रणा आहेत खाली, आशा वर्कर आहे, सेविका आहे, त्याच्याबरोबर बचत गट आहे, यांच्यामार्फत अर्ज भरण्याच्या सूचना आणि टार्गेट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि मला खात्री आहे की लवकरात लवकर जे आमचं टार्गेट आहे ते पूर्ण करण्याकरता आजची आमची पहिलीच बैठक होती. त्याच्यामध्ये कमिटी आता आम्ही आज आजच्या आज नियुक्त करणार आहोत. त्या कमिटीचे अध्यक्ष आमदार असतील आणि दोन सहयोगी सभासद असतील की जे खाल खालपर्यंत त्या गोष्टीचं का मंजुरीचं काम करतील. आणि पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी देखरेख करणार आहोत. आणि पुढच्या आठ दिवसामध्ये पुन्हा प्रांतवाईज विभागाच्या आपण बैठकी घेणार आहोत, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये जे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादा यांनी जे आम्हाला आदेश केलेले आहेत की आपण हे उद्दिष्ट पूर्ण करा, ते पूर्ण आम्ही करू या ठिकाणी.